सुषमा अंधारे म्हणाल्या, वावर जर माणिकराव कोकाटे हा आपल्या कोठामध्ये खेचण्याची भाषा करत असतील तर त्यापेक्षा त्यापूर्वी त्यांनी हे लक्षात घ्यावं, ते ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी सत्ताधारी मंडळी बसण्याची जागा आहे. त्यामुळे तुमचा व्हिडिओ हा कोणत्या सत्ताधारी आमदाराने रेकॉर्ड केला आहे याचा शोध कोकाट्यांनी घ्यायला हवा. त्यातून कोकाट्यांना अंदाज येईल की तुमचीच माणसं तुमची मान खाली घालायला बसली आहेत, अशी कडकडून टीका सुषमा अंधारे यांनी यावेळी केली. माणिकराव कोकाटे यांच्या कृतीवर जर कोणी प्रश्न विचारायला जात असेल तर प्रतिकात्मक आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे. लातूरमध्ये जर छावा संघटनेने पत्ते फेकून आंदोलन सुरू केलं असेल तर ती प्रतिकात्मक कृती आहे. या प्रतिकात्मक कृतीला लोकशाही पद्धतीनं घेणं आवश्यक असताना त्यांना मारहाण केली गेली हे अतिशय चुकीचं असल्याचंही अंधारे यांनी ठणकावलंय. तरी देखील उपमुख्यमंत्री ajitpawar यांचंही कौतुक करेल आणि आभार मानेल, कारण ajitpawar आणि devendrafadnavis यांच्या वागण्या बोलण्यात मला फरक जाणवलाय. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाल्यानंतर हल्ला करणाऱ्या काठेबाबत devendrafadnavis यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. तसंच चंद्रशेखर बावनकुळे यांनी काठे यांची पाठराखण करण्याची भूमिका घेतली. मात्र दुसरीकडे ajitpawar यांनी आपल्या युवक प्रदेशाध्यक्ष पदाची तात्काळ त्यांची हकालपट्टी केली. या अर्थानं दादा हे अधिक लोकशाहीवादी आहेत, त्यामुळे दादांचं कौतुक केलं पाहिजे. तसेच भाजपमध्ये devendrafadnavis आणि बावनकुळे यांनी ajitpawar यांच्याकडून शिकलं पाहिजे असा खोचक टोला सुषमा अंधारे यांनी लगावला आहे. ajitpawar यांच्या वाढदिवसानिमित्त भावी मुख्यमंत्री म्हणून जे बॅनर लागलं आहे ते योग्य आहे, कारण फडणवीसांपेक्षा ajitpawar हे मुख्यमंत्रीपदाची धुरा चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतील असा मोठा दावा सुषमा अंधारे यांनी केला आहे.